सोलापूरची विश्वविक्रमी सागरकन्या कीर्ती नंदकिशोर भराडिया आता नवा विश्वविक्रम करण्यास सज्ज झाली आहे. येत्या 20 सप्टेंबर रोजी पहाटे 2 वाजता श्रीलंकेतील तलाईमनार ते भारतातील धनुषकोडी रामेश्वर हे सागरी 34 ते 40 किलोमीटरचे अंतर सलग 12 तासात पोहून पूर्ण करून आणखी एक विश्वविक्रम प्रस्थापित करणार आहे. या विक्रमाच्या परीक्षणासाठी वर्ल्ड रेकॉर्ड कम्युनिटीचे उच्चाधिकारी प्रत्यक्ष उपस्थित राहणार असल्याची माहिती कीर्तीचे मुंबई येथील प्रशिक्षक रुपाली रेपाळे यांनी दिली. कीर्तीच्या आजपर्यंतच्या विश्वविक्रमी कामगिरीचा विचार करून भारत आणि श्रीलंका सरकारने त्यांच्या त्यांच्या हद्दीतील समुद्रात विश्वविक्रमी पोहण्यासाठी परवानगी दिली आहे. तलाईमनार ते धनुषकोडी या दरम्यानच्या अंतरात अरबी आणि हिंद अशा दोन महासागरांचा संगम आहे. त्यात कीर्ती हा विश्वविक्रम करणार आहे. या विक्रमाकरता कीर्ती 20 सप्टेंबरच्या पहाटे 2 वाजता तलाईमनार श्रीलंका येथून पोहण्यास सुरुवात करणार आहे आणि 20 सप्टेंबरच्या दुपारी 2च्या सुमारास पोहत भारतातील धनुषकोडी येथे पोहोचेल असा अंदाज आहे. या विश्वविक्रमासाठी कीर्तीला जगप्रसिद्ध जलतरणपटू रुपाली रेपाळे, अनिरुद्ध महाडिक, सोलापूरचे कोच श्रीकांत शेटे, सोलापूर जिल्हा हौशी जलतरण संघटना, भराडिया परिवार, पुण्यातील स्कूल ऑफ फॅशन टेक्नॉलॉजी यांचे सहकार्य लाभत आहे. या विश्वविक्रमी कामगिरीसाठी कीर्तीसह भराडिया परिवारातील सदस्य तसेच आंतरराष्ट्रीय जलतरणपटू रुपाली रेपाळे हे रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी रात्री रवाना होत असल्याचे कीर्तीचे वडील नंदकिशोर भराडिया यांनी सांगितले.
जगात सर्वात लहान जलतरणपटू आहे आणि मला शिवछत्रपती पुरस्कार आहे, 2 राष्ट्रीय पुरस्कार आहे. मी रुपाली रेपाळे स्विमिंग अकॅडमी नावाने अकॅडमी रन करते. अनिरुद्ध महाडिक हे राष्ट्रीय जलतरणपटू आहेत, राष्ट्रीय मेडलिस्ट आहेत. ते IIT दिल्लीमध्ये आधी जॉबला होते. त्यानंतर आता ते या अकॅडमीमध्ये पार्टनर म्हणून आहेत आणि प्रशिक्षणाचं वगैरे सगळं पाहतात. कीर्तीचं सांगायचं झालं तर कीर्ती म्हणजे सोलापूरसारखं मुंबई म्हटलं तर त्या मानाने मोठं शहर होतं आणि समुद्रकिनारा आहे, तर नॅचरली जर तुम्हाला करायचं असेल तर संधी उपलब्ध आहे किंवा गोष्टी अवेलेबल आहेत. पण सोलापूरसारख्या शहरातून सागरी जलतरणकडे वळणं आणि त्यासाठी घरच्यांनी तसं प्रोत्साहन तिला देणं ही खूप मोठी बाब आहे. कारण इथे ओपन वॉटरला तुम्ही कोणाकडे बघून इन्स्पायर होऊन करू किंवा बाबा इथे कुठेतरी जाऊन आपण ट्रायल करू, तसं काही पॉसिबल नव्हतं. आईवडिलांनी अर्ली टॅलेंट ओळखून जेवढं तिच्यासाठी करता येईल तो प्रयत्न करून तिला एक स्विमसाठी ती मुंबईला आली होती. तेव्हा आमची भेट झाली, शेटे सर पण होते.
तेव्हा नेमकी मी ऑब्झर्वर म्हणून त्या इव्हेंटला गेले होते. त्यावेळेला तिचं टॅलेंट पाहून मी त्यांना सांगितलं की ती खूप छान करते, तर तुम्ही ह्यामध्ये पुढे विचार केला पाहिजे. त्यानंतर तिने धरमतर गेटवे केलं, Worli Sea Link to Gateway of India केलं. मध्यंतरी ती प्रॉन्स रीफ टू अटल सेतू, आता तो नवीन पूल झालाय, ते अंतर तिने पोहून.
कधी होणार असा महत्वाचा आहे.
ती जेव्हाही आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भाग घेणार, भले ती ओपन वॉटरच्या पण आंतरराष्ट्रीय स्पर्धा होतात, म्हणजे लॉंग डिस्टन्सच्या पण, ती जेव्हा भारताचं प्रतिनिधित्व करणार तर ते राष्ट्राचं रिप्रेझेंटेशनच असणार आहे.
बरोबर.
आणि ती आत्ता जे आपल्या देशात पोहते ते तिचा बेसच ती डेव्हलप करते. हे बेस डेव्हलप केलं की ती ऑटोमॅटिकली आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी जो तिला बेसिक प्लॅटफॉर्म पाहिजे किंवा कॉन्फिडन्स म्हणा, अनुभव म्हणा, तो इथे ती डेव्हलप करून जेव्हा ती बाहेर जाणार तर आपण एव्हरी टाइम आपल्या देशालाच रिप्रेझेंट करतो.
आहे ना, तर एखादा खेळाडू असला, त्याला जर स्विम करायचं असलं, कुठल्याही प्रकारचं ओपन वॉटर स्विम जर त्यांनी आम्हाला सांगितलं ना, तर आम्ही त्यांची परमिशन करून देतो आणि त्याची काही कॉस्ट नाही लागत. तर रुपाली मॅडमशी त्यांनी संपर्क केला आणि सांगितलं की आम्हाला असं असं करायचं आहे आणि आम्हाला ह्या ह्या गोष्टींसाठी मॅडम मदत करा.
हां.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.